मित्रांनो, आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीस माहुली गडाकडे आम्ही निघालो आहोत. जवळजवळ गडाच्या पायथ्याजवळ येऊन पोहोचलो सुद्धा.
नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ. आज आपण माहुली गड या ठिकाणी आहोत आणि आजच्या दिवशी माहुली निसर्ग सेवा न्यास यांच्यामार्फत शिवपालखी सोहळा तसेच
माहुलीगड पालखी
परिक्रमा यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाला आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि चला आता आपण पुढे पुढचं जे काही नि नियोजन आहे कार्यक्रमाचं त्यानुसार मार्गस्थ होणार आहोत.
तुमच्या आमच्या नजरेत भरणारा तसेच छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजेच किल्ले माहुलीगड, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. किल्ले mahuli parikrama व शिवपालखी सोहळा दोन हजार तेवीस.
कार्यक्रमाच्या संदर्भात आपल्याला थोडक्यात माहिती देण्यासाठी याच न्यासचे अध्यक्ष सुजान वडके आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया हा कार्यक्रम क दिवसभर कशा पद्धतीने असेल.
जय शिवराय. अ, माहुली निसर्ग सेवा न्यास ही गेले जवळजवळ अकरा ते बारा वर्ष माहुली आणि अ, त्या संदर्भात कार्यरत आहे. पर्यावरण हा प्रमुख घटक त्यात असतो. त्यातील अ, पर्यावरणाशी अ, समरस होण्यासाठी लोकांना माहुली समजावा यासाठी आम्ही एक उपक्रम चालू केला आहे की mahuli parikrama. संपूर्ण माहुलीला एक प्रदक्षिणा आम्ही करतो. त्यामागे हेतू एवढाच आहे की अ, ज्या भूमीमध्ये अ, शिवराय म्हणजे जिजाऊंचा शिवरायांचा गर्भ अ, राहिला तो लोकांना त्याचं महत्त्व कळावं आणि अ, परिक्रमेतून फिरताना माहुली निसर्ग सेवा न्यासतर्फे आम्ही अ, जंगलाची आणि याची प- परिपूर्ण माहिती लोकांना व्हावी म्हणून आम्ही प्रयत्नशील असतो. आत्ता आपण आहोत अ, माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी. इथून आपलं प्रस्थान होईल ते कादबावपर्यंत. कादबावपर्यंत गेल्याच्या नंतर तिथे अ, नाश्ता वगैरे ठेवलेला असतो आपल्या अ, संस्थेतर्फे गिर्यारोहकांसाठी आणि तिथून आपण अ, वजीरच्या खिंडीतून नंदिकेश्वर अ, इथे जाण्यासाठी निघतो.
पायलट टीमची यादी इकडे द्यायची आहे. पायलट टीम तयार करायची आहे.
नंदिकेश्वरला अ, पोहोचल्याच्या नंतर तिथेही आपलं मंदिरामध्ये जेवण वगैरे होतं आणि तिथून आपण खोरमध्ये प्रस्थान करतो.
कार्यक्रम प्रमुख आदित्य देवधर आणि कमलेश जागरे यांच्या नेतृत्वाखाली ही परिक्रमा संपन्न होत आहे.
खोर गावामध्ये अ, संध्याकाळी काही व्याख्यात्यांची व्याख्यानं होतात, शिवरायांवरची व्याख्यानं होतात आणि त्याच्यानंतर अ, सांस्कृतिक कार्यक्रम गावकऱ्यांचे आदिवासी तारपा नृत्य वगैरे होतं आणि तिथे त्या दिवशीचा कार्यक्रम संपतो.
किल्ले माहुली परिक्रमा, माहुली निसर्ग सेवा न्यास आयोजित ही परिक्रमा सातवी परिक्रमा आहे. या सातव्या परिक्रमेमध्ये उपस्थित झालेल्या सर्व गिर्यारोहकांचं आणि शिवप्रेमींचं, शिवभक्तांचं हार्दिक स्वागत.
दुसऱ्या दिवशी अ, सकाळीच आपण परत अ, माहुलीमध्ये येण्यासाठी प्रस्थान करतो आणि तोही टप्पा थोडा अवघड आहे, पण लोक खूप छान अ, अनुभवतात आणि आनंद घेतात त्याचा याचा.
काही क्षणातच आपण प्रस्थान करणार आहोत.
तर आपणही मोठ्या संख्येने दरवर्षी हा प्रोग्राम असतो, दरवर्षी आपण मोठ्या संख्येने यावं.
पहिला गट, त्या गटाचं नाव असणार आहे पुरंदर.
धन्यवाद सर, आपण खूप अशा प्रकारची छान माहिती दिलेली आहे आणि आम्ही सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत. तुमच्या जोडीला चला पुढचा आपण मार्ग मार्गक्रमण करूया.
पहिला गट आहे पुरंदर, या गटाचे गटप्रमुख आहे.
मित्रांनो, सकाळच्या प्रसन्न मंत्रमुग्ध अशा वातावरणात शिवपालखी व छत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर छत्रपतींची आरती अर्थात शिवारती झाली आहे. पालखी परिक्रमा मार्गस्थ होण्याआधी आम्ही सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या पालखीचे दर्शन घेतले.
पुरंदर ग्रुपचं पालखीसह आपल्या परिक्रमेसाठी आग- अ, निर्गमन झालेलं आहे. पुरंदर ग्रुपचे लीडर आहेत तेजस कदम. जय भवानी. ग्रुप लीडर आपापले ग्रुप लगेच तयार करून घ्या. पालखीचा गट निघालेला आहे. पुढच्या पाच मिनिटात सगळे ग्रुप आपापल्या पद्धतीने निघतील.
किल्ले माहुलीगड परिक्रमा आरंभ होण्यापूर्वीच न्यासाने परिक्रमेत सहभागी शिलेदार यांचे काही गटांमध्ये विभागणी करून गटांना अगदी नियोजनबद्ध गडांची नावे देण्यात आली होती. त्यापैकी आमचा समावेश सिंहगड या ग्रुपमध्ये होता आणि आमच्या सिंहगड या गटाचे प्रमुख सुजनजी वडके होते.
मित्रांनो, खूप खडतर रस्ता आहे आणि या अभयारण्यातून आता आम्ही पुढे निघालोय, पुढच्या मार्गस्थ झालोय. आपण पाहत असाल आमच्या चारही बाजूने घनदाट अशा प्रकारचं जंगल पाहायला मिळतंय. कधी असं नजरेस जंगल पडलं नव्हतं. या अभयारण्याच्या खूप आत आम्ही आलेलो आहोत. माझ्या जोडीला माझे मित्र प्रशांत हे सुद्धा आहेत. आपण पाहताय माझ्या पाठीमागे चालतायत ते आणि एक वेगळ्या प्रकारचा अनुभव आम्ही घेतोय. झाडी, वेली, पानं, फुलं यांचा आस्वाद घेत हा मार्ग आम्ही कापतोय. इथे बघा, हे झाड अतिशय जुनं दिसतंय आणि हुम या प्रकारातील हे झाड आहे हुमाचं, आणि याला मोठी फळं येतात परंतु ती खाल्ली जात नाहीत. इथे बघा, हे हे सिम्बॉल लावलेले आहेत रस्त्यामध्ये, जेणेकरून हा मार्ग मार्गातून आम्ही भटकू नयेत. आमच्या जोडीला इतर सुद्धा खूप मंडळी आहे, बाकीचे मागे राहिलेत, काही पुढे गेले, पालखी सुद्धा पुढे निघालेले. आणि इथे या प्रकारची वेल आपल्याला पाहायला मिळते, किती मोठी आहे. आणि ही मोठी मोठी झाडं जे आहेत त्यांना वेढा या वेलीने लावलेला दिसतो आपल्याला.
मित्रांनो, आपण सुद्धा कधीतरी निसर्गाच्या सानिध्यात फेरफटका मारायला काही हरकत नाही. ही जंगल संपदा आपल्याला त्यावेळेसच पाहायला मिळेल ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष जंगलाच्या सानिध्यात असू, भटकंती करत असू. रस्ता इकड नाही, ओके, हे बरं केलेलं आहे, नियोजन छान पद्धतीचं आहे. रस्त्यात ॲरो दाखवले, बाण दाखवलेले आहेत आणि भगव्या पताका त्यासुद्धा रस्त्याच्या कडेला लावलेले आहेत, जेणेकरून कोणीही रस्ता भुलू नये, मेन रस्ता सोडू नये. मित्रांनो, आपण या पालखी सोहळा अर्थात किल्ले परिक्रमा या मार्गाचा जर विचार केला तर साधारणतः तानसा अभयारण्यातून अडतीस किलोमीटर मार्गक्रमण करायचं आहे. एक फेरा आपल्याला पूर्ण करायचा आहे, परंतु तो आजच्या दिवसात होणार नाही. उद्या उद्यापर्यंत आज एक नाईट होईल साधारणतः. मला वाटतंय खोर या गावामध्ये, बरोबर ना सर?
हो, पिवळी.
पिवळी खोर या गावात त्या ठिकाणी आपली संध्याकाळची नाईट असेल, तिथे आपण वस्ती करणार आहोत आणि तिथे रात्री शिवगीतं, त्यानंतर इतर वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रम कार्यक्रमांचं आयोजन त्या ठिकाणी होणार आहे, त्यात आपण सहभागी होणार आहोत. आपण कधीतरी स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे आणि जंगलाच्या सानिध्यात आपण भटकंती के केली पाहिजे. चालणंही होतं, फिरणंही होतं, वनस्पतींची माहितीसुद्धा होते. वेगळ्या प्रकारच्या वनस्पती जंगलात आपल्याला पाहायला मिळतात. अशा मित्रांनो, या प्रकारची झाडं तोडू नयेत. हे मोवाचं झाड आहे आणि अशा प्रकारची झाडं तोडली तर जंगल संपदा नष्ट होते. मित्रांनो, हा हा हे शेळ्या पाळ पालन करणारी लोकं दिसत आहेत. थोडंसं वेगळं वाटलं आम्हाला. पाळा वाजत होता जंगलातील, पाळा वाजत होता, थोडीशी भीती वाटली. घनदाट जंगल आहे आणि बिबट्याचं वास्तव्य सानिध्य या जंगलामध्ये शंभर टक्के आहेच, कारण बऱ्याच लोकांनी त्यांचे सांगितलेले अनुभव अगदी रस्त्यावर सुद्धा त्याचं दर्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. सकाळची अजून न्याहारी झालेली नाही. आता न्याहारीसाठी आम्ही अगदी अर्धा तासामध्ये कातबाव हे छोटंसं गाव आहे या माहुलीगडाच्या पायथ्यालाच.
तिथे थांबणार आहोत, तिथे आम्ही नाश्ता करणार आहोत आणि मग तिथून पुढे पुन्हा एकदा गड परिक्रमेला सुरुवात करणार आहोत. आपल्याला रस्त्यात माहुली गडाच्या संदर्भात जे काही क्षणचित्र दाखवता येतील ते दाखवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आपल्या रस्त्यामध्ये वजिराचा सुळका सगळ्यात महत्त्वाचा तो लागणार आहे. वजिराची खिंड म्हणून तो भाग ओळखला जातोय. अगदी त्याच्या बाजूनेच आपण जाणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजेच या परिक्रमेमध्ये अगदी वयस्कर लोकसुद्धा सहभागी आहेत. लाजवण्यासारखी गोष्ट आहे तुम्हा आम्हाला की या वयामध्ये सुद्धा ते चालतायत पालखीबरोबर. शिवविचार जनतेपर्यंत पोहोचावेत, तरुणांपर्यंत पोहोचावेत, तरुणींपर्यंत पोहोचावेत, शिवसंस्कार प्रत्येकावर व्हावेत या उद्दिष्टातून हा पालखी सोहळा या ठिकाणी राबवलेला आहे. हा पहिला अनुभव आहे या जंगलातून जाण्याचा. विस्तीर्ण अशा प्रकारचं हे अभयारण्य आहे. तानसा अभयारण्य म्हणून ओळखलं जातं. तानसा अभयारण्य, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. माहुलीगड शिव पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला अगदी तुम्हाला माहीतच असेल, इतिहास आपल्याला सांगतोय छत्रपती शिवाजी महाराजांवर गर्भसंस्कार याच किल्ल्यावर झालेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्याही आधी म्हणजे राजे अगदी मातेच्या गर्भातच होते, अशा वेळेस मुघलांनी आपल्या या माहुली गडावर आक्रमण केलं होतं. गर्भावस्थेत असताना सुद्धा जिजामातांना शिवनेरी किल्ल्यावर आपल्या मावळ्यांनी पोहोचवलं सुरक्षितरित्या ते पण. आणि राजांचा जन्म, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला. इतिहासकार सांगतात की जर या माहुली गडावर आक्रमण झालं नसतं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म माहुली गडावरच झाला असता.
अरे एवढा मोठा आहे ना अप्पा.
माझ्या मागच्या साईडला माहुली गड दिसतोय बघा. सगळ्यात महत्त्वाची बाब या पालखी सोहळ्यात
ऑरेंज ऑरेंजचा ॲरो दिसतोय बघा. तो ॲरो आहे ऑरेंज ऑरेंज.
गड परिक्रमेमध्ये हा छोटासा मावला सुद्धा आपल्यात सहभागी झालेला आहे, आपल्या जोडीला चालतोय, आपल्याला दिसतोय.
छोटाच ऑरेंज आहे तो ॲरो आहे.
आपण त्याला नाव विचारूया आपण त्याचं. बाळा, आपलं नाव सांग रे.
पैसे उठत
इकडे इकडे पण सांग, समोर पूर्ण नाव सांग.
पैसे उठत.
हां, कसं वाटतंय तुला चालताना? चालताना मजा येते का? काय रे?
व्हिडिओ चालू तुझा.
हां,
ते बघ, ते बघ, तिकडे बघ, कसं वाटतं तुला ते सांग.
चालताना मजा येते ना? हो म्हण ना. <laughs> ओके ओके, तो सुद्धा एन्जॉय करतोय आमच्या टीम बरोबर.
जबरदस्तीचा. हो.
अजून बरेच जण मागे आहेत. आमच्या टीम मधले तर मॅक्झिमम, आमच्या टीम मधले मॅक्झिमम मागे आहेत.
अजून खूप लांब जायचं आहे आपल्याला.
म्हणजे ते आमच्या टीम मधले आम्ही दोन पुढे गेलेत ना, आम्ही दोघं जण आहेत, बाकी सगळे मागे आहेत सतरा पैकी.
चला, अखेरीस पहिल्या टप्प्यापर्यंत पोहोचलो.
मित्रांनो, पहिला विसावा घेऊन आपण आता पुढच्या मार्गाला निघालेलो आहोत. पालखी आपल्या सोबत आहे. नंदकेश्वर या नंतरचा दुसरा दुसरा टप्पा नंदकेश्वर या ठिकाणी आपण थांबणार आहोत. साधारणतः मला वाटतं त्या ठिकाणी आपली भोजनाची व्यवस्था झालेली आहे, केलेली आहे आणि तिथलं जेवण उरकल्यानंतर आपण पुढील मार्गाला लागणार आहोत. या पालखीचे भोई आपल्याला दिसत आहेत, आपल्या समोर आहेत आणि इथून आता आपण पुढे निघणार आहोत. पुढचा टप्पा आपला नंदकेश्वर हा असेल. हा पहिला टप्पा होता. इथे आपला नाश्ता वगैरे या ठिकाणी आपण उरकून आता पुढच्या मार्गाला निघालेलो आहोत. आपण पाहतायत शिवभक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अगदी माझ्या मागच्या बाजूलाच किल्ले माहुलीगड या ठिकाणी दिसतोय.
चला, आता आपण कातबाव ते नंदकेश्वर असा दुसरा टप्पा मार्गक्रमण करूया. मित्रांनो, दुसरा टप्पा नंदिकेश्वरकडे जाणारा अतिशय कठीण मार्गात मोडतो. छत्रपतींचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन आम्ही पर्वताच्या चढाईला सुरुवात केली. मित्रांनो, वजीर सुळक्याच्या बाजूने जाणारी ही वाट वजिराची खिंड म्हणून हा भाग ओळखला जातो. या खिंडीतून प्रवास करताना मात्र खूप सावधानता बाळगावी लागते. वाटेच्या एका बाजूला खोल अशी दरी असून येथून जाताना स्वतःला सावरतच सावध पावलं टाकत मार्ग कापावा लागतो. माहुली गडातील वजीर सुळक्याकडे जर आपल्याला जायचं असेल तर याही वाटेचा वापर आपल्याला करता येतो.
मित्रांनो, खूप खडतर मार्ग आहे आणि अशा प्रकारचा मार्ग तुडवत
एन्जॉय करायला, एन्जॉय करा.
एन्जॉय करत पालखी सोहळ्यामध्ये सहभागी. चला जाऊया पुढे आपण. मित्रांनो, आपण वर पाहत असाल जंगलातील सगळ्यात डेंजर असणारी वस्तू इथे आपल्याला दिसते बघा त्या वेळीवर. याला आपण आपल्या मराठी भाषेमध्ये कोयलू असे म्हणतो. अगदी आपण इकडे जवळ आलो तर बघा तुम्हाला जवळून दाखवतोय. हा बघा हा प्रकार. इथे ही जर वस्तू आपण पाहिली, आपल्या इथे लहान लहान काटे आहेत, ते आपल्या अंगावर जर लागले ना तर सगळीकडे आपल्याला खाजवावं लागतं आणि ही खाज जी आहे ती लवकर जात नाही. अशी ही वनस्पती आपल्याला जंगलामध्ये आता या ठिकाणी दिसते. मित्रांनो, या मार्ग परिक्रमेमधील काही व्ह्यूज मी तुम्हाला दाखवतोय. आता माझ्या पाठीमागे बघा आपल्याला माहुलीगड पाहायला मिळतोय. जवळजवळ आपण मला वाटतंय हा एरिया जो आहे वजीर सुळका त्याच्या खालचा भाग आहे,
हो, वजीर सुरका समोर.
बरोबर ना?
हां.
वजीर सुळक्याचा हा इकडचा भाग आपल्याला पाहायला मिळतो पाठीमागचा.
साधारणतः आपण आता दुपारची दुपारचे सव्वा दोन झालेले आहेत आणि सकाळी आपण या मार्ग परिक्रमेसाठी जवळजवळ आठ वाजता सुरुवात केली होती. साधारणतः पंधरा ते सोळा किलोमीटर अंतर आम्ही पायी चालून आलेलो आहोत. आम्ही सध्या सिंहगड या गटातले सगळे मेंबर आहोत. मागे दिसत आहेत येताना छान अशा प्रकारचा ते सुद्धा चालण्याचा आनंद घेत आहेत निसर्गातून. आपण जाता जाता त्यांची एक लहानशी ओळख करून घेऊया. इथे
प्रशांत बेरे,
त्यानंतर माझे मित्र मनोज हे सुद्धा सहभागी आहेत.
मनोज वाघ,
आपल्यासमोर माझे हे मित्र दिलीप हे सुद्धा सहभागी आहेत. आणि त्यानंतर महेंद्र दळवी.
महेंद्र दळवी.
सर, कसं वाटतंय या मार्ग परिक्रमेमध्ये?
अ, माझा हा तिसरा अटेम्प्ट आहे. अ, छान वाटतं, अ, परत परत यावंसं वाटतं आणि नियोजन खूप छान असतं यांचं.
<laughs> ओके, आपण तरुण पिढीला या कार्यक्रमाच्या संदर्भात काय संदेश द्याल?
अ, सगळ्यांनी यावा असा हा अ, उपक्रम आहे. एक अ, दोन दिवसाचा छान कार्यक्रम असतो. निसर्गामध्ये राहता येतं, निसर्गाच्या सानिध्यात राहता येतं आणि कोणी यावं, म्हणजे शाळेतली मुलं असो, आता आमच्यासोबत साठ वर्ष वयाची सुद्धा काही तरुण माणसं आहेत. सगळ्यांनी यावं असा हा कार्यक्रम आहे.
धन्यवाद सर, आपण खूप छान अशा प्रकारचा संदेश, छान अशा प्रकारची माहिती आपण दिलीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि या भूमीतून आपल्याला मार्गक्रमण करण्याची एक संधी मिळालेली आहे. थोड्याच वेळात दुसरं आमचं थांबण्याचं ठिकाण आहे नंदकेश्वर. प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे, माऊलीच्या कुशीमध्येच वसलेलं. तिथे पोहोचल्यानंतर त्या मंदिराचा संपूर्ण परिसर जो आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला जाऊया आपण. हा माऊलीचा पाठीमागचा भाग, अर्थात इकडे पिवळी, सावरोळी, त्यानंतर कातबाव अशी ही गावं लागतात.
मित्रांनो, अभयारण्याचा रस्ता तुडवत अखेरीस आम्ही मार्ग परिक्रमेतील दुसऱ्या टप्प्यातील अंतिम ठिकाणी अर्थात नंदिकेश्वर येथे पोहोचलो. दुपारचे जेवण झाल्यावर आम्ही तिसऱ्या टप्प्याकडे मार्गक्रमण करणार आहोत.
मित्रांनो, आपण नंदकेश्वर या ठिकाणी आहोत. हे ठिकाण शिवकालीन असं सांगितलं जातं.
आता मागे आपण मंदिरात दर्शन घेऊन निघालो, शिवपिंडीचं दर्शन आपण घेतलंय. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आलोय. नांदेचं पाणी म्हणून नंदिकेश्वर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. आपल्याला इथे या प्रकारची एक नांद पाहायला मिळते. माझ्या मागच्या बाजूला आहे पहा. आणि यावर आपल्याला नागाचं चित्र कोरलेलं ते पाहायला मिळतंय. आपण पाहूया या ठिकाणी काय कशा पद्धतीने दिसते. या पद्धतीने आपल्याला पाहायला ते मिळते. आणि अगदी याच्या मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथे इथे आपल्याला हे कुंड दिसतं. हे पण प्राचीन सांगितलं जातं. अगदी त्यांची बांधणी जर आपण पाहिली या कुंडाची तर आपल्याला घडीव दगड दिसत आहेत पहा. म्हणजे अर्थात शिवकाळातीलच हे कुंड आहे. माहुली किल्ल्याच्या पश्चिमेकड पश्चिमेकडचं हे ठिकाण. अगदी आपण वरच्या दिशेमध्ये तिकडे जर तिकडे सुद्धा आपण पाहिलं तर तिकडे दोन कुंड आहेत आणि दोन्ही कुंडांमध्ये आपल्याला मुबलक पाणी पाहायला मिळतंय. हे सुद्धा हे सगळ्यात मोठं आणि यामध्ये भरपूर पाणी आहे. आपण इकडे असं आलो समोरून तर तुम्हाला तिकडनं दहागाव मार्गे वांद्र्या वांद्र्यापर्यंत यायचं आणि तिथून आपल्याला माहुलीच्या दिशेकडे आपण जर आलोच तर हे मंदिर लागतं. किल्ले mahuli parikrama आणि शिवपालखी सोहळा यामध्ये आपण सहभागी आहोत. हे दुसरं ठिकाण होतं थांबण्याचं. इथे दुपारचं भोजन वगैरे करून आता पुढील प्रवासाला आम्ही निघालेलो आहोत. आणि नंदकेश्वरवरनं आता पालखी मार्गस्थ झालेली आहे. इथून आता आम्ही पुढे निघणार आहोत आणि या पालखीचा मान आत्ताच्या घडीला आपण त्यांची एक ओळख करून घेऊया. दादा, आपलं नाव?
महेश भालेराव.
महेश भालेराव. आणि
अमेय आठवले.
दुसरं पालखीचा मान अर्थात त्यांच्या जोडीला आहेत अमय आठवले.
अमेय आठवले. आठवले.
ही पालखी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो आहे. पालखीमध्ये आपण त्यांची स्थापना केलेली आहे आणि इथून आता आपण पुढच्या मार्गाला निघतोय. चला निघूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
तू कुठे गेला?
आपल्या सोबत हा छोटा मावळा हा सुद्धा पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहे.
माझी काठी.
छत्रपतींचा ध्वज घेऊन हा सुद्धा मार्गस्थ झालेला आहे. बाळा बोल छत्रपती शिवाजी महाराज की
जय. माझी कुठे?
mahuli parikrama दोन हजार तेवीसद्वारे नंदकेश्वर ते खोर या गावामध्ये माऊली शिवबांच्या पालखीचं आगमन होत आहेत आणि हे आमचे पालखी वाहक आहेत. जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी,
जय.
खोर गावामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या पालखीच्या सोबत किल्ले माहुलीगड सुंदर अशा प्रकारचं दृश्य आपल्या नजरेस पडतंय. जय. आणि या पालखीचे मानकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांचं नाव जाणून घेऊया.
दिलीप तळेकर.
आणि त्यानंतर
रमेश रहाटे.
धन्यवाद. आपण आता इथून गावामध्ये जाणार आहोत आणि या पालखीचा मान आता आपण या खोर गावातील चिमुकल्यांना देतोय, शिवमावळ्यांना देतोय आणि त्यांच्या खांद्यावर ही पालखी विसावलेली आहे. आता आम्ही पुढे मार्गस्थ होतोय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवराय. चला, चिमुकल्यांचा जयघोष, शिवरायांचा जयघोष. छत्रपतींच्या पावनभूमीमध्ये आपण आहोत आणि ही पालखी आता आपण गावामध्ये नेत आहोत.
Crazy crazy.
<laughs>
जय शिवराय.
जय शिवराय.
दिनांक एकोणतीस जानेवारी परिक्रमेला दुसऱ्या दिवशी सुरुवात झाली. परिक्रमेचा चतुर्थ टप्पा खोरगाव ते पपईचे पाणी. मित्रांनो, महाराष्ट्रात गडांच्या तीनच परिक्रमा होतात. त्यापैकी राजगड परिक्रमा, रायगड परिक्रमा आणि माहुलीगड परिक्रमा होय. नमस्कार मित्रांनो, माहुली निसर्ग सेवा न्यास शहापूर यांच्या माध्यमातून जानेवारी दोन हजार तेवीस या वर्षातील एक आगळावेगळा कार्यक्रम अर्थात माहुलीगड प्रदक्षिणा व शिवपालखी सोहळा राबविला गेला. अशा या कार्यक्रमासंदर्भात हितगुज करण्यासाठी आपल्यासोबत निसर्ग सेवा न्यासचे ज्येष्ठ पदाधिकारी शिरीषजी मारुळकर व मंगेशजी कुलकर्णी हे आहेत. चला त्यांच्याशी चर्चा करूया.
आम्ही पहिली परिक्रमा केली होती फेब्रुवारी दोन हजार बारामध्ये.
त्यावेळेला ह्या ह्याची काहीच म्हणजे रस्त्याची काहीच कल्पना नव्हती आम्हाला.
ओके.
रस्ता किती अवघड आहे, किती सोपा आहे, कुठून जातो आहे. त्या परिक्रमेचे रूट मार्किंग एका दिवसात केलं गेलं होतं, पण प्रत्यक्ष परिक्रमा आम्ही दोन दिवसच घेतली होती.
हां.
त्यावेळेला आम्ही नंदकेश्वर ज्या ठिकाणी तुम्ही लोक आता जेवायला थांबलात त्या ठिकाणी आम्ही राहिलो होतो.
ओके. अच्छा.
तिथे मुक्काम झाला होता आमचा.
मुक्काम आम्ही केला होता नंदकेश्वरच्या त्या मंदिरामध्ये आम्ही राहिलो होतो, रात्रभर तिथे मुक्काम केला होता.
अच्छा, अच्छा. ओके.
आणि नंतर तिथून परत माहुलीपर्यंत जाऊसर आमच्या असं लक्षात आलं की जवळजवळ दोन्ही बाजूला मग सारखेच रा होत आहे.
हं.
त्यामुळे मग असं नंतर ठरलं की आणि या खोरच्या गावकऱ्यांनी मुक मुळात फार सहकार्य केलं. ते म न्यासाला नेहमीच सहकार्य करतात. त्यांनी पण हे केलं की खोरमध्येच मुक्काम व्हावा, तू करू शकता तुम्ही, पालखीचा आपण इथे कार्यक्रमही करू, सांस्कृतिक कार्यक्रमही इथे केले जातील.
ओके. ओके.
त्यामुळे व्याख्यान आणि ह्यांच्या गावकऱ्यांचा काही कार्यक्रम होत असतो.
प्रदीप केळकर सरांचं आपण लेक्चर ठेवलं आहे फक्त.
प्रदीप केळकर व्याख्यान करते
अच्छा. ओके.
या
आणि
आणि
परिक्रमेचा, mahuli परिक्रमेचा विशेष.
आणि या खोर खोर गावात गावकऱ्यांचं एवढं सहकार्य असतं आम्हाला की ज्यावेळेला परिक्रमा आमची ठरते त्यावेळेला गावामध्ये जत्रेसारखं वातावरण असतं.
हं. ओके.
म्हणजे गावातल्या माहेरवाशिणी पण आपल्या जसे एखाद्या जत्रेसाठी देवळात देवाची जत्रेसाठी जसे येतात
बरं.
तसे येतात ही मंडळी
तसेही ह्या गावामध्ये त्या येतात, पाहुणे येतात.
अच्छा. ओके.
आणि खोर गावातलं प्रत्येक घर हे परिक्रमेच्या गिर्यारोहकांसाठी उघडं केलं जातं.
उघडं. हां.
कोणीही कुठल्याही घरात जाऊन मुक्काम करू शकतो. आणि गावकऱ्यांकडून ह्या परिक्रमेसाठी खूपच चांगलं सहकार्य मिळतं आम्हाला.
ओके.
आणि ही जी परिक्रमा आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये गडांच्या तीनच परिक्रमा होतात. एक राजगड परिक्रमा, एक रायगड परिक्रमा आणि ही माहुली किल्ला परिक्रमा. आणि रायगड रायगड आणि mahuli parikrama ही पूर्ण किल्ल्याला आपण परिक्रमा करतो. साधारण अड छत्तीस ते अडतीस किलोमीटरचा तो पूर्ण प्रवास होतो आपला. माहुलीतनं निघायचं, खोरला एक रात्र मुक्काम करायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी खोरमधनं निघायचं आणि परत माहुलीला जिथून आपण सुरुवात केली त्या ठिकाणी परिक्रमा पूर्ण होते. असा हा परिक्रमेचा कार्यक्रम असतो. आणि माहुली निसर्ग सेवा न्यास दर दोन वर्षांनी परिक्रमा आयोजित करते. आणि मधलं जे वर्ष असतं त्यामध्ये माहुली किल्ले माहुलीचा जागर म्हणून एक कार्यक्रम असतो. त्यामध्ये खोरमधून आपण किल्ले माहुली चढून जातो आणि माहुलीमध्ये आपण उतरतो.
आणि माहुली होतो.
हे तो हा वन डे ट्रेक असतो, किल्ले जागर जो आहे तो.
ओके. ओके.
आणि परिक्रमा ही दोन दिवसाची असते. आणि आम्हाला गिर्यारोहकांचं पण चांगलं सहकार्य मिळतं आणि गावकऱ्यांचं पण चांगलं सहकार्य असतं याच्यामध्ये.
ओके.
mahuli parikrama करण्याचं आणखीन एक असं कारण आहे की हा सत्तावीस जानेवारी सोळाशे अठ्ठावन्नला किल्ला महा महाराजांनी जिंकला, पण त्याच्यानंतर जो पुरंदरचा तह झाला त्यामध्ये हा किल्ला आपल्याला द्यायला लागला होता मोगलांना.
जिंकला, बरोबर. हं. परत.
हा किल्ला देताना याच्या एकूण विस्तारामुळे महाराजांनी जे तीन भाग करून दिले, म्हणजे हा एकच किल्ला पण प्रत्यक्षात तो भंडारगड, पलाशदुर्ग आणि माहुली हे तीन भाग करून हा किल्ला, तीन किल्ले दिले असं दाखवत हा एकच किल्ला महाराजांनी दिलेला आहे.
हं. माहुली. ओके. पण त्याचे तीन भाग केले.
हां, तीन किल्ले आहेत जसं दर्शवलं, प्रत्यक्षात हा एकच किल्ला दिला, त्यामुळे दोन किल्ले ह्या किल्ल्याने वाचवले त्या त्यामध्ये.
ओके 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 ओके. हो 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 हो. बरोबर. ओके.
त्यामुळे ह्या किल्ल्याबद्दल थोडासा परिक्रमा करून त्याचं कृतज्ञताच म्हणू आपण <laughs> दर्शवावी असं वाटलं आम्हाला.
हो हो Okay okay okay.
आणि अशी अशी पण एक कथा आहे की जिजाऊ मातोश्री ज्या वेळेला गरोदर होत्या त्यावेळेला त्या काही दिवस त्यांचा मुक्काम माहुली गडावरती होता आणि इथून त्या पुढे शिवनेरीला गेल्या आणि पुढचा इतिहास तर सगळ्यांना माहितीच आहे पुढे काय झालं ते.
थोडं थोडक्यात शिवगर्भसंस्कार, आपण गर्भसंस्कार जे म्हणतो ते
हं.
हां, ते माहुली
शिवाजी महाराजांच्या बाबतीत इथे झाले, या गडावर झाले.
या गडावर झाले. Okay okay.
पण ते सततच्या हल्ल्यामुळे मोगलांच्या आणि आदिलशाहीच्या आणि
हं.
त्यांना हा गड सोडून जावं लागला, कारण तितका सुरक्ष
सो जिजाऊंना तरी किमान सुरक्षित ठिकाणी न्यावं न्यावं
सुरक्षित पण.
सुरक्षित तेवढा सुरक्षित
लागलं,
हो हो
नव्हता हा गड, त्यामुळे इथून त्यांना हलवण्यात आला.
त्यामुळे शिवनेरीला त्यांचेच माहेरचे नातेवाईक किल्लेदार होते, मला वाटतं त्यांचे मामाच होते, एक्झॅक्टली मला नातं माहीत नाही.
हो. ओके
त्यामुळे त्यांच्याकडेच विश्वासरावांकडे जिजाऊंना पोहोचवण्यात आलं आणि महाराजांचा जन्म शिवनेरी झाला.
ओके ओके. शिवनेरी किल्ल्यावर झालं.
आणि अर्थात किल्लाही सोडायला आला शहाजीराजांनंतर, तो पुढचा भाग आहे.
हो. ओके, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
की जय.
की जय.
जय.
खूप खूप आभारी आहे, तुम्ही छान अशा प्रकारची माहिती आम्हाला दिलीत. धन्यवाद.
मित्रांनो, अशा रीतीने जवळजवळ अडतीस किलोमीटर लांबीचा प्रवास करून आम्ही सर्वांनी यशस्वीरित्या किल्ले माहुलीगड परिक्रमा पूर्ण करून माहुलीगडाच्या पायथ्याशी येऊन परिक्रमेची सांगता केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच प्रवास S B चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी संजय भोईर आपणा सर्वांचे मनापासून हार्दिक आभार मानतो.